2-3 दिवसापूर्वी एक गाभण गाय हरवली होती.
कोय अरे भाय, हा विषय तर कडक सांगतो आपल्याला. काय झालं होता विषय? पाड्याचा रंग आवडला तर नक्की लाईक करा. मल्हार मस्त एकदम आहे.
बुधवारी कडकडीत ऊन पडलेला, त्याच्यामुळे बाबा वरती आले आणि गाईला बांधत होते.
मला घाबरलेला आहे कारण पाड्याची मम्मी आलेली आहे आणि मला घाबरता घाबरता स्टोरी सांग. नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एक दोन दिवसापूर्वी मी आयफोन नवीन घेतलं आहे आणि म्हटलं की आता सुरुवात करावी ब्लॉगिंगला, कारण बरेच दिवस मी ब्लॉग करत नव्हतो, कारण मी आयफोन घ्यायच्या ह्याच्यामध्ये होतो. तर बोललो डायरेक्ट शूट करावी तर डायरेक्ट आयफोनमध्येच. आणि पाहू शकता इथे आपला मल्हारी आहे आणि आमच्या तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, इथे फक्त हसायचं, हे आम्ही कॉमेडी व्हिडिओ करतो मल्हार आणि मी. तर नक्की त्या शॉर्ट व्हिडिओना रिस्पॉन्स चांगला द्या आणि इंस्टाग्रामलाही चांगला रिस्पॉन्स द्या. आपला शॉर्ट व्हिडिओ तर तुम्हाला माहीतच असेल, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Rajesh Helgaonkar या यूट्यूब चॅनलमध्ये बघायला भेटेल आणि खूप असे सुंदर अशा कॉमेडी व्हिडिओ बनवतो आम्ही ना मल्लू, ते नक्की बघा. आणि माझा इन्स्टा ID आहे Rajesh Helgaonkar आणि एक नवीन एक ID तयार केला आहे कॉमेडी विथ राजेश, हेही तुम्ही इन्स्टाला जाऊन चेक करू शकता आणि असे सुंदर सुंदर अशा कॉमेडी पाहू शकता. आणि हसायला काय आपल्याला पैसे नाही लागत, तर नक्की इंस्टाग्रामला पण सबस्क्राईब करून टाका, सॉरी फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
सबस्क्राईब शेअर नका.
तर आपण ब्लॉगला सुरुवात करणार आहोत. तर मल्हार, आता नेमकं काय करायचं आहे?
माझी 2-3 दिवसापूर्वी एक गाभण गाय हरवली होती.
कोय अरे भाय, हा विषय तर कडक सांगतो आपल्याला. काय झालं होता विषय?
आपली गाय एक म्हणजे 2-3 पूर्वी दिवस गाय हरवली होती.
हां
तर गाभण होती ती पण गाय आणि तिला 9वा महिना चालू होता.
हां हां
तर ती येऊन आता म्हणजे वाड्यात आहे गोट्यात. तर तिची आधीची पाडी तुम्हाला दाखवतो, इथेच आहे, चला दाखवतो तुम्हाला.
तर आपलं पाहू शकता की मल्हार एक नवीन असा टॉपिक घेऊन आलेला आहे. मल्हारची जी गाय आहे ती गाभण होती आणि तिला वासरू झाला आहे ना, तर तेही बघू आपण. आणि असा दुपारचा वेळ आहे आणि आज रविवार आहे आणि म्हटलं की मल्हार माझ्या इथं आला तर बोला शूट करूया ब्लॉगिंगला. तर मल्हार कुठे जायचं आता? तर आपण सुरू करूया ब्लॉग आणि नक्की या ब्लॉग शेवटपर्यंत राहा, बघत राहा.
हा बघ बारका ढेपका झूम करून दाखव.
तर मल्हार बोल,
हा बघ आमचा सो बारका ढेपका इकडे आहे, म्हणजे का हा बघ का सो म्हणजे
कुठे ढेपका आहे? अरे हा बघा, बारका ढेपका म्हणजे छोटा वासरू आहे.
छोटा वासरू म्हणजे ही पाडी आधीची, म्हणजे ती जी गाय येली आहे ना तिची आधीची पाडी आहे ती तुम्हाला पाडा गोट्यात आहे, ते आता तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हे बघा, हे बघा.
चला तर मग.
बोल बोल, पुन्हा बोल, काय बोलत होतास?
म्हणजे आता गाय इयाली आहे ना, तिच्या आधीची ही पाडी आहे.
हां हां,
आता पाडा झालाय तिला, तर ती वाड्यात आहे. आणि तुम्हाला आता दाखवतो, तर माझ्या पाठवून घ्या तुम्ही.
हे मल्हारला घेऊन जातोय आणि मल्हारचे बाबा समोरून येत आहेत. तर पाहू शकता आता मल्हारचे बाबा गेले इथून, म्हणजे माझे मोठे काका. आणि इकडे म्हणजे बघता इकडे एक 2 किलोमीटर सोलर पार्क आहे. जर पाहिलं नसेल तर या संदर्भात मला ब्लॉग पडलेला आहे, ते पाहू शकता. तर आता मल्हारची इथं जातोय.
ये पाहू शकता बघा पाडा तुमचा.
ओके,
उठ सोन्या, उठ सोन्या, उठ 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 उठ, तुझी व्हिडिओ करायला आले.
वा सुंदर आहे एकदम.
उठ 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 उठ. मम्मी कुठं आहे?
विचार,
मम्मी कुठं आहे? मम्मी कुठं आहे?
रंग मस्त आहे पाड्याचा.
उठ.
पाड्याचा रंग आवडला तर नक्की लाईक करा. मल्हार मस्त एकदम आहे.
रानात यायला.
कुठे?
रानात वरती.
रानामध्ये? म्हणजे स्टोरी सांग जरा, कसं काय झालं सर्व.
उठ. म्हणजे परवा म्हणजे 8 तारखेला बुधवारी गाई म्हणजे हरवलेली.
मोठ्याने सांग. हां.
आणि म्हणजे बाबा दुपारी, मी पण शाळेत होतो, मला माहीत नाही, तर दुपारी बुधवारी कडकडीत ऊन पडलेला, त्याच्यामुळे बाबा वरती आले आणि गाईला बांधत होते. तर गाय म्हणजे पाणी पित होती आणि पळून गेली.
ओके. हां.
बाबा दरवाजा उघडायला येत होते तोपर्यंत ती पळून गेली. तर तेव्हापासून ती भेटलीच नाही. आणि बाबा बा गाय त्यांना दिसली, ती तिकडे खाली गेलेली, पण इयाली वरती. पण सुभाष बाबांनी सगळा पट्टा मारली, तरी पण गाय गाय गाय.
पाहू शकता त्याची मम्मी आलेली आहे.
मारली आम्ही
ये लवकर बाहेर ये. <laughs> त्याची मम्मी आलेली आहे आणि मला इथं पळलेला आहे.
बाबाला फोन करून ती भेंडी को बाबाला फोन केली ती भेंडी मी मला धत्तला झालं.
मला घाबरलेला आहे कारण पाड्याची मम्मी आलेली आहे आणि मला घाबरता घाबरता स्टोरी सांग.
हॅलो, ती आम्ही इथं हाव ना वरती, तिथे ती गाय येऊन आली आतमध्ये, वाड्याशिल्ले दरवाजा उघडा होता, या पटकन बांधायला. आता तर हा पाडा छोटा आहे आणि तुम्हाला दिसतंयच, आणि तो त्याच्या मम्मीकडे जायला घाबरतो.
का घाबरतो?
म्हणजे ते काय मला पण नाही माहीत, पण तो घाबरतो.
हे बघ, मस्त असा पाडा आहे. तर आता मी ब्लॉगला एंड करतोय. मल्हार,
आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाठी पाहू शकता, ते मल्हारने जी स्टोरी सांगितलं ना, मल्हार इकडे एक आपण शॉर्टकटमध्ये एक सांगू आपण जाता जाता. पहिले दरवाजा वगैरे लावून घे, खूप असा ऊन आहे इकडे. हे दे दरवाजा लावून घे.
जरासं खाली जरासं ठेवून.
तर आता आम्ही पाठीमागे दरवाजा लावला आहे. आणि मल्हार एक आता शॉर्टकटमध्ये सांगू त्यांना की जी स्टोरी होती की एक 5 दिवस नाही 3-4 दिवस झाले मल्हारची गाय भेटत नव्हती. तर बरेच दिवस शोधत होते, पण एक चौथ्या दिवशी ती गाय स्वतःहून वाड्याकडे आली आणि गाभण असल्यामुळे तिचा वासरू आपल्याला भेटत नव्हता. आणि एक चौथ्या दिवशी नाही पाचव्या दिवशी जो आपल्या पाठीमागे तुम्ही बघताय इकडे सोलर बघ आहे असं राणा साईडला, तिकडे भेटलं. आणि तुम्ही तो वासरू बघितला असाल, खूप सुंदर असा वासरू आहे आणि त्याचा कलरही मस्त आहे एकदम. तर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि मल्हार विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता आत्तापासून सुरुवात करण्या ब्लॉगिंगला. तर आयफोनची क्वालिटी कशी वाटते तुम्ही मला कमेंट करा. तर पहिलाच ब्लॉग आता आयफोनने शूट केला आहे आणि आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करायला विसरू नका.
असं नवीन एक लवकरात लवकर ब्लॉग घेऊन येऊया. सो तोपर्यंत बाय.
बाय.